काय ग,
अगं काय ग, काय करतेस? उठ जरा, उठ उठ.
किती वाजले? काय ग आई, किती भारी स्वप्न पडलं होतं मला. मस्त मी स्पीचही देणार होते आणि मला अवॉर्डही भेटणार होता. तू माझ्या तोंडावर नाही, स्वप्नांवरच पाणी टाकलेस.
तू अगं माझी यशस्वी डायरेक्टर चालले मोठे पिक्चर बनवायला. आधी तुझ्या कथेला कोण फायनान्सर भेटतं का ते पहा.
बाबा, अहो तुम्ही तरी काहीतरी सांगा ना आईला, सारखी माझ्या कथेला नावं ठेवत असते.
मी काय बोलणार बेटा, तुझी आई बरोबर बोलते. तू आतापर्यंत कितीतरी जणांना भेटली आहेस, काहींना तुझी स्टोरी आवडली नाही आणि ज्यांना आवडली त्यांनी पाहिजे तेवढा फायनान्स केला नाही.
अहो पण बाबा, मी करते ना प्रयत्न. आज माझे मिस्टर जाधव यांच्यासोबत मीटिंग आहे, तुम्ही बसा, मी आवरते.
ए पोरे, हे खाली तू तिघा घालू दगड. आईला सकाळ सकाळी येते भंगार कुठले चोरटे साले. हे का खाली
रस्त्यावर पडले की तुझ्या घरातलं घेते काय मी?
काय घालू दगड हं?
आम्हाला काय हात भीत नाहीत वय मग.
ए जा, अरे जा.
चंद्या, ओ चंद्या, चंद्या, ओ चंद्या.
ए इजा, अरे का धापा टाकायला आणि काय भेटलं का नाही तुम्हाला? का उगं फिरायला नसतात फुफटा उडवीत?
होय होय, भेटत कस नसतंय, हुडकल्यावर देव बी भेटत असते. इथं भंगार आहे, मी आता घेतलो माझ्या पोटापुरतो. राणीला हावरीने आणले.
गप्प हावरगत म्हणते. तुला काय भेटलं का नाही रे?
मला नाही भेटलं काय.
रत्ने, तुला तर लय भेटलंय की, आणि तुला बी भेटलंय की, मीच कसं नाही म्हणते.
बघ की, ह्योच बसलाय फुफुटा उडवीत आणि तुम्हाला म्हणतोय फुफुटा उडवीत.
तर बाय छानपणा सांगायला ते करून चला घरला चला इजा. आणि तुला काय भेटलं का नाही रे?
काय भेटलं आम्हाला ढेकळं?
जाता नाही उचलायला होता की तिथं.
होय.
लवकर भूक लागली मला इथे.
हाय, मी सौम्या. ॲक्च्युली माझी जाधव सरांबरोबर मीटिंग होती. सर आहेत?
हो, आहेत ना आतमध्ये.
Okay, thank you.
संबंधच नव्हता.
कॉम्पिटिशनला त्यावेळेस काय हे स्कोप नव्हताच.
पर्याय स्कोप नव्हता एवढा.
हां, आता आपण त्यावेळेस जे चालू केलं, माझं ते फील्ड आणि ही फील्ड टोटली डिफरन्स होता.
हां. हां, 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 हां.
मग आता ह्या गोष्टी
May I come in sir?
Yes, come in.
पाहिजेतच. आर्थिकदृष्ट्या आपल्याला
एक 2 मिनिटं फक्त बसा.
हो sir.
हां.
आर्थिकदृष्ट्या आपल्याला हा बिझनेस डेव्हलप करणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे ते बाजूला पडलं.
अच्छा. म्हणजे हे असं नाही की तुमचं घरांपासूनच चालू होतं, असं काय नाही.
नाही नाही नाही, तसं काय नाही, स्वतः स्वतः आपण डेव्हलप.
तुम्ही सुरुवात केली, पण आता इथून पुढं ते सगळं कंटिन्यू चालू राहणार.
बरोबर, येस येस, त्याच पद्धतीने.
क्या बात! म्हणजे खूप छान, खूप छान.
ठीक आहे, तुमचं चालू द्या डिस्कशन.
हां. चालते ना, चालते.
मी येतो.
100%. चलो bye.
Okay sir,
चला भेटूया.
yes yes, thank you.
चालेल. हो हो हो. येस, या बसा.
Thank you sir. Sir, मी सौम्या. आपलं फोनवर बोलणं झालेलं.
वा. हां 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 हां. स्टोरी संदर्भात.
हो सर.
ओके, बोला.
सर, ही स्टोरी आहे. ॲक्च्युली ह्या स्टोरीमध्ये सर मेल कॅरेक्टर आहे जो अत्यंत गरीब आहे आणि तो भंगार विकून त्याचा उदरनिर्वाह करत असतो.
बर. ग्रेट.
आणि पुढे स्टोरीमध्ये मग त्याच्या एक सुंदर आणि अतिशय श्रीमंत अशी मुलगी येते आणि then मग त्याच्यानंतर स्टोरी चेंज होते.
बर.
हळूहळू होतं असं की आधी मुलगा हिरोईनच्या मागे असतो, जो मेल कॅरेक्टर आहे, then heroine mail कॅरेक्टरच्या मागे असते.
बर. ग्रेट.
येस.
खूप छान.
सो अशा प्रकारची स्टोरी आहे.
ग्रेट. स्टोरी तुमची मला खूप आवडली. ओके, मग काय प्लॅनिंग झालाय तुमचा?
ॲक्च्युली सर, माझ्या डोक्यामध्ये ना ह्या स्टोरीसाठी परशाला मी इमॅजिन केलं आहे.
हां, ओके.
हां, आणि हो, आणि त्यासाठी साधारण 5 एक लाख रुपये आपल्याला बजेट लागेल.
परशा. 5 लाखापर्यंत.
हो, आणि जर आपण न्यू कमरला जर आपण चान्स दिला तर बजेट थोडं कमी होईल, पण थोडी मेहनत घ्यावी लागेल.
बर बर. हं, बर. Okay.
What you say?
मग मॅडम तुम्ही एक काम करा, तुम्ही आहे ना मेहनतच घ्या. कारण कसं आहे माहिती आहे का, की याच्यामुळे नवीन मुलांना पण संधी मिळेल. आणि म्हणजे मी आहे तुमच्यासोबत, <laughs> नाही असं नाही, मला स्टोरी खूप आवडली तुमची. बट आपण काय करूयात की पुढचा जो प्रोजेक्ट असेल ना तो बिग बजेट करूयात.
Okay sir, no problem.
चालेल ना?
Yeah
<laughs> चालेल. मग कधीपर्यंत फायनल करताय तुम्ही?
सर, माझं जसं रेडी होतं मी तसं तुम्हाला लगेच कळवते.
बर बर बर.
कास्टिंग वगैरे फायनल झाली की मी लगेच तुम्हाला सांगते.
चालेल चालेल चालेल.
ही स्टोरी तुमच्याकडे ठेवा आणि काही चेंजेस असतील तर मला नक्की सांगा.
बर. 100%.
हां, चालेल मग.
ओके. या, चलो, bye. Nice to meet you.
Yeah, thank you sir.
भेटूयात आपण. या या.
अगं रत्ने, अगं हात आणि हात हे असं खसा खसा धुवायला पाहिजे.
काय रे?
ते कसला ते व्हायरस का व्हायरस आला ना ते करोना, ते आपल्या अंगात घुसला ना अजिबात निघत नाही. ते उगाच आपलं काहीतरी इज्जत जायचं आणि काय निस्तारायचं निस्तारायचं नाही आपल्याला.
गप जात मध्ये काय बोलतो उगाच.
येस, तुला काय माहित नाही काय नाही.
तुला लय कळतं.
तुम्ही धुतले का हात?
चंदू, खाकी रा अर्धी तरी भाकर. सकाळपासून पोटात अन्नाचा घास नाही तुझ्या.
म्हणलं नको तू खा.
अरे खाकी.
नको म्हणलं की मला, तू खा की तू तुझं.
आणि इकडं मी खातो त्याला नसून खायचं तर.
गपाय का तोंड्या, तुझं तुझं खाकी. मधीच बोलतय. खा बघ नाही तर बघ मग.
ए राणे, तूच तू खा नाही तर बस की तशीच. मला काय सारखं खाकी खाकी लावलंय. एक तर इथं सकाळपासून मला भंगार भेटलं नाही काय.
गप गुमान घे, माझी शपथ आहे तुला.
हा.
चंद्या, आता खायलाच लागतंय बघ तुझ्या.
राणे, कवा बोलणार आहेस त्याला?
काय रे?
हीच की त्याच्यावर तू प्रेम करतेस ती.
काय कोण म्हणलं तुला?
काय लागलं काढायला?
गप्पे.
होय, आम्हाला काय कळत नाही होय. आम्हाला काय कधी म्हणली का खा म्हणून?
बघ की.
बघ ना.
मुक्या चंद्या होई लय माझा याला. त्या दिवशी माझ्या भावाला विनाकारण मारलंय त्यानं. परवा त्याला सच्च्या दुकानात भंगार घालताना मी बघितलंय.
बाई तुझं खरं आहे रे, पण त्याच्यामुळे बाकी चार लोक मला भंगार घालते.
ते काय पण असू दे, पण मी त्याचा माजी होणार.
काय चंदू, अरे कुठं आहे भंगार तुझं? का घातलं ते सच्याच्या बोकांडी?
अरे कुठलं काय आणि काय बाबा. अरे बाबा एक तर धंदा मंदा आहे आपला आता, आणि आणले की पोरांनी आता एक तर काय भेटलं ना गेले तिथं.
काढ डबे डबे सगळे. उताना झाला होता.
होय मुक्या, अरे बघ तिकडे कसं का मला आहे.
आयला खरंच हिरा का लय का? थांब थांब थांब, आपण जरा चंद्याची मागे आहे माझ्याकडे.
थांब.
ए चंद्या इकडे ये.
हा थांबा. काय रे?
अरे तिकडे बघ की कसली पोर टावका पोरगी आहे.
अय चंदू, हे घातलं बघ भांगर. काय ते पैसे बघून घे. चाललोय, मला काम आहे जरा.
हा बघतो, देतो पैसे मी.
हा बघ बघ, काय उद्या भेटू नंतर.
हा हो हो जा.
अरे मागापासून तुझ्याकडे टाका बघा बघते रे.
हा का काय म्हणाला तुम्ही? कसं शक्य आहे? ती बाग कुठं, मी कुठं, काय बी उगा आपलं.